शेतकरी बांधवांनो, आपल्या भागामध्ये यावर्षी समाधानकारक असा पाऊस जे आहे ते पडलेला आहे आणि माजलगावचं धरण असेल किंवा इकडं गोदा पात्राचे जे काही बंधारे आहेत ते सुद्धा फुल कॅपॅसिटीने भरलेले आहेत आणि आता शेतकरी ऊसाची लागवड करायला चालू करत आहेत. आता मागचा खरीप हंगाम जर आपण पाहिला तर मागच्या वेळेस असं झालेलं आहे की काही शेतकऱ्यांच्या पावसाअभावी किंवा नंतर सतत पाऊस पडल्यामुळं पेरण्या प्रलंबित राहिल्या किंवा पेरण्या केल्या तरी कापूस सोयाबीनचं नुकसान झाल्यामुळं ते रानं सुद्धा आता मोडून शेतकरी ऊस लागवडीचं नियोजन करत आहेत. मात्र आता मागे पडलेला पाऊस त्या ठिकाणी गार चेटलेले राहणं आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण कांडी पद्धतीने जर लागवड केली तर त्या ठिकाणी उगवण क्षमता जी काही आहे कांडीची तर ती अपेक्षित भेटत नाही. त्या ठिकाणी आपल्याला तीस ते चाळीस टक्के जे आहे ते तिथं लावलेल्या ऊसाची मर होण्याची शक्यता असते. आणि दुसरा विषय आता आपण पाहतोय की लागवडीसाठी सुद्धा अक्षरशः पाच हजार, सहा हजार, सात हजार असे रेट जे आहेत ऊस लागवडीचे प्रति एकर ते सुद्धा प्रचंड वाढलेले आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला चांगली इफिशियन्सी, मोठ्या प्रमाणामध्ये मर जर होऊ द्यायची नसेल आणि कमी खर्चामध्ये जर ऊस लागवड जर आपल्याला चांगली करायची असेल तर रोप पद्धतीने जे आहे ते आपण ऊस लागवड केली पाहिजे. याच्यामुळे आणखी दुसरा एक महत्त्वाचा फायदा रोप पद्धतीने लागवड केल्यामुळं कारखान्याची जी आहे ते नोंद जी काही घेतली जाते ती एक महिना आधी जी आहे ते तिथं घेतले जाते. हा सुद्धा एक महत्त्वाचा फायदा याच्यामध्ये आहे, कारण की यावर्षी किंवा आता चालू वर्षी सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्लांटेशन जे आहे ते होणार आहे. त्याच्यामुळं तारीख सुद्धा, ऊसाची नोंद तारीख हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ह्याच्यासाठीच ट्वेंटी वन शुगर्स युनिट क्रमांक दोन ची पूर्ण शेतीची टीम जी आहे किंवा व्यवस्थापन जे आहे ते शेतकऱ्यांना दर्जेदार रोप उपलब्ध व्हावं, त्याचप्रमाणे योग्य रोप तिथं भेटावे त्याच्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. त्याच्यासाठी जे आहे ते कारखान्यावर सुद्धा नर्सरी सुरू केलेली आहे आणि अशा पद्धतीचे इंजिनिअरिंग झालेले जे काही युवक आहेत तर त्यांना सुद्धा आपण प्रोत्साहन जे आहे ते याच्या माध्यमातून देतोय. आमचे मुख्य शेतकी अधिकारी आदरणीय गडदे साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत, ते सतत ह्या संदर्भात जे आहे ते पाठपुरावा जे आहे तो आमचा सगळ्यांचा चालू आहे. तर अशाच ठिकाणी आम्ही इथं एका ठिकाणी आलेलो आहे ज्या ठिकाणी आता नर्सरीचं कामकाज जे आहे ते रोप तयार करायचं चालू झालेलं आहे. तर कशा पद्धतीने ते रोप तयार करतात, काय त्याचे बेनिफिट आहेत, तर त्या संदर्भात आपण थोडासा उहापोह जे आहे ते करणार आहेत. तर संबंधित नर्सरी चालकांचा आधी आपण नाव आणि मोबाईल नंबर ते सांगतील, गावाचं नाव सांगतील. साहेब, तुमचं नाव, गावाचं नाव आणि मोबाईल नंबर मोठ्यानं सांगा.
माझं नाव सुनील यादव. माझी पसायदान ऊस रोपवाटिका आहे. गाव आहे शिरोरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
ओके. तसंच आमचे दुसरे एक नर्सरी, हा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मो मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव शून्य चार पाचशे शहाऐंशी दोनशे चाळीस.
ओके. आणखीन एक आमचे नर्सरी चालक आहेत. मामा, तुमचं पूर्ण नाव, नर्सरी कुठे आहे, मोबाईल नंबर सांगा.
माझं पूर्ण नाव विजय अशोकराव नांदुरे. माझ्या नर्सरीचं नाव आहे अजेंटा एक्झोटिका प्रायव्हेट लिमिटेड. माझ्या नर्सरीचं कामकाज पुण्याला चालतं, तर आम्ही दुसरी शाखा इथं कारखान्याच्या गर्दे साहेबाच्या मदतीनं अ, सायखेडा युनिट नंबर दोन येथे कारखान्याच्या अ, नर्सरीमध्ये आम्ही चालू केलेला आहे.
मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चौवेचाळीस तेवीस डबल झिरो सात.
तर शेतकरी बांधवांनो, आता कारखान्याच्या निगराणीखाली प्रॉपर सायंटिफिक पद्धतीने हे सगळं काम चालू आहे. तर कशा पद्धतीने चालू आहे आणि रोपं कोणते मिळतील तर ते सुद्धा आपण हे करू. आता आपल्याकडं आता ह्या शेतकरी बांधवांकडे जे आहे ते ह्यांनी स्वतः पाडेगाव संशोधन केंद्र, त्याचप्रमाणे कोइंबतूर संशोधन केंद्रातून टिश्यू कल्चरचे जे आहे ते रोपं आणून मूलभूत बेणं जे आहे ते तिथं लागवड केलेली आहे. त्यांच्या शेतावर आता सध्या जे आहे ते पायाभूत बेणं आहे आणि त्याच पायाभूत भूत बेण्यापासून जे आहे ते रोपं ते करतात. काही ठिकाणी ते पायाभूतचं पुढं प्रमाणित करतात आणि प्रमाणित पासून सुद्धा जे आहे ते हे रोपं तयार करतात. तर आपल्याकडे कुठल्या कुठल्या व्हरायटी आहे आता?
माझ्याकडं फा अं, पाडेगाव मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव इथून आणलेले फाउंडेशनच्या अं, चार व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये एक अं, फुले ऊस तेरा डबल झिरो सात, फुले ऊस पंधरा झिरो बारा, फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा आणि को शहाऐंशी झिरो बत्तीस ह्या व्हरायटी आहेत. आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरीहून आणलेलं ब्याण्णव डबल झिरो पाच आणि शहाऐंशी झिरो बत्तीस ते पण आहे. आणि कोय centre seed breeding institute Coimbatore इथून आणलेलं को शहाऐंशी झिरो बत्तीस, को चौदा झिरो बारा आणि को अठरा डबल झिरो नऊ ह्या व्हरायटी आहेत.
ओके, तर मी आणखीन थोडंसं दाखवेन की कशा पद्धतीनं हे सायंटिफिक पद्धतीनं सगळ्या गोष्टी जे आहे ते करतात. प्रॉपर बेणं जे आहे ते आपण बघा एकदम रसरशीत. आता हे जर बेणं जर आपण व्यवस्थित जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की एकदम रसरशीत असे हे जे आहे ते हे डोळे आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या पांगशा वगैरे फुटलेल्या नाही आहेत. ही सगळी काळजी हे घेतात. सोबतच आपण जर पाहिलं जसं सुपरकेन नर्सरीमध्ये सांगितलं जातं त्या पद्धतीनं जे आहे ते इथं चुन्याच्या निवडीची जी आहे ते बेणे प्रक्रिया जी आहे ती इथं प्रॉपर केली जाते. सोबतच हे लाल रंगाचं द्रावण जे काही आपण पाहतोय तर इमिडाक्लोप्रिड म्हणजे ह्यामध्ये ज्या काही रसशोषक किडी आहेत तर त्या नियंत्रणासाठी गावचूची बेणे प्रक्रिया ते करतात. सोबतच जे आहे ते बोनस नावाचं जे काही टेबिकॉनॉझल असलेलं बुरशीनाशक त्याची सुद्धा बेणे प्रक्रिया जी आहे ते हे करतात. आपल्याला लक्षात असेल, दिसत असेल हे अशा पद्धतीनं लालसर झालेले रंग म्हणजे प्रॉपर सायंटिफिक पद्धतीनं हा सगळा जो आहे तो उपक्रम इथं चालू आहे. सोबत आपण आणखीन पुढेही पाहू. पाणी देताना सुद्धा शेतकरी बांधवांनो हे अशा पद्धतीनं प्रॉपर जे आहे ते पाण्याचं नियोजन ते करतात. दुसरा एक आणखीन विषय ह्याच्यात मी सांगेन, शेतकऱ्यांनी ज्यावेळेस तुमच्याकडे रोपं येतील त्यावेळेस अशा पद्धतीनंच फॉगिंगनं जबरदस्त असं आपण पाणी द्यावं. काही लोक काय करतात, शेतकरी काय करतात, फवाऱ्यानं फवाऱ्याच्या ह्यानं पाणी देतात. ते चुकीची पद्धत आहे नोजलनं, कारण की ते पाणी प्रॉपर जे आहे ते मुळापोस्तोर जात नाही आणि त्याच्यामुळं आपले रोपं जे आहे ते वाळायची शक्यता असते.
नोझलनं त्याचं बेणं आहे ते लावू नका आपल्या भागामध्ये.
दुसरा विषय इथं आपण पाहू शकता की अशा पद्धतीनं हे बेनमळा जो आहे तो केलेला आहे. आता हा जो आपण पाहतोय हा फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहाचा ह्यांचा मूलभूत बेणं आणलंय आणि ते लावलंय आणि आता हे उभा जो ऊस दिसतोय आपल्याला हा जो आहे हा पायाभूतचा प्लॉट झालेला आहे. हा पायाभूतचा तोडून पुढे लावला की तो सर्टिफाय होतो. तर प्रॉपर स्वतःच बेणं जे आहे ते ह्या दोन्ही नर्सरी चालक जे आहे ते वापरतात. तर शेतकरी बांधवांनो आता हे परत तिथलं दोन्ही तिन्ही प्रक्रिया झाल्याच्या नंतर परत ज्यावेळेस हे ट्रे ठेवले जातात तर ही जी फ फवारणी चालू आहे तर ही आहे साफ म्हणजे कार्बेडिझम अधिक मॅनकोझेब ह्या बुरशीनाशकाची, म्हणजे एक आंतरप्रवाही आहे आणि दुसरं जे आहे ते कॉन्टॅक्ट आहे, जेणेकरून इथं कुठल्याही प्रकारचा समजा हवेतून घातक बुरशी जरी आल्या तरीसुद्धा त्यांचा जो आहे तो ह्या सीडलिंगवर कुठल्याही प्रकारचा विपरीत परिणाम होऊ नये, त्याच्यासाठी सुद्धा जे आहे ते ही काळजी जी आहे ती इथं घेतल्या जाते. तर हे बघा, अशा पद्धतीने हे पूर्ण स्प्रे जो आहे तो व्यवस्थितरित्या करून घेण्यात आलेला आहे. तर आता भट्टी लावण्याच्या अनुषंगाने जे आहे ते हे फवारणी झाली बुरशीनाशकाची की अशा पद्धतीनं ह्याच्यावर जे आहे ते हे उरपाटे ट्रे जे आहे ते हे ठेवले जातात प्रॉपर. आता इथं हे ह्युमिडिटी आणि टेम्परेचर जे आहे ते उगवण शक्तीसाठी लागणारं मेंटेन होण्याच्या अनुषंगानं या अशा पद्धतीनं आता हे भट्टी लावायचं काम जे आहे ते सुरू झालं. हे ट्रे जे आहे तेच उरपाटे जे आहे ते याच्यामध्ये टाकले जातात. ओके, आता हे भट्टी लावताना या ठिकाणी आता जसं इकडे हे पट्टे आहेत, समजा आता हे पाऊस पडला, हे ओपन टाईप आहे सगळं, पाऊस पडला तर ह्याच्यात पाणी साचून राहू शकतं, तर ते होऊ नये म्हणून काय काळजी घेतली आहे? तर हे इकडचा ट्रे, त्याच्यानंतर हे दोन ट्रे जे आहे ते आता जसं ह्यांनी ठेवलेले आहेत, हे दोन ट्रे आणि त्याच्यावर आणखीन एक सिंगल ट्रे अशा पद्धतीने ठेवलेला आहे. ह्यानं काय होणार आहे तर ही ताडपत्री ज्यावेळेस आपण इकडे ह्याच्यावर घेताल तर असा स्ट्रक्चर जे आहे ते पिरॅमिड स्ट्रक्चर उभं राहील आणि हे पिरॅमिड स्ट्रक्चर उभं राहिल्या कारणानं पाण्याचा जो आहे तो निचरा जो आहे तो तिथं होईल. ही ह्याच्यावर अंथरलेली जी काही ताडपत्री जी काही असणार आहे तर ही अशी तिरकस जी आहे ते असं स्ट्रक्चर उभं राहिल्यामुळे पडलेलं पाऊस लगेच पाणी वगळून जाईल आणि इथं प्रत्येक ठिकाणी जे आहे ते ह्यांनी बेड तयार केलेला आहे, ह्या नाली वाटत ते पाणी निघून जाईल. किती जरी पाणी झालं तरी आपल्या भट्टीला कुठल्याही प्रकारचा जो आहे तो इथं त्रास होणार नाही. हे अशा पद्धतीने हे पूर्ण पिरॅमिड स्ट्रक्चर जे आहे ते ह्याच्यामध्ये उभ्या केलं जाईल. तर साहेब काय सांगाल, आता ह्या ज्या काही नर्सऱ्या आपण उभ्या केलेल्या आहेत तर काय शेतकऱ्यांना आवाहन कराल, रोपं का वापरावे?
सर्व ऊस उत्पादकांना ट्वेंटी वन शुगर सायखेडाच्या माध्यमातून असं आवाहन करण्यात येत आहे की आपल्या परिसरामध्ये जे पांढरा ऊस म्हणून जे बॅन असलेले एकोणीसशे एक्क्याण्णवपासूनचा बासष्ट एकशे पंच्याहत्तर ऊसाची जी लागवड झाली आहे शहाऐंशी बत्तीसच्या नावाखाली, त्याच्यामुळं परिसरामध्ये नवीन जे लागवड झालेल्या ऊसावर त्या त्या ऊसामुळं भरपूर ठिकाणी कानीचा प्रादुर्भाव व्हायला, तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव व्हायला. ते कानी त्याचा तर असा प्रादुर्भाव बासष्ट एकशे पंच्याहत्तर त्याची दोन दोन किलोमीटरपर्यंत त्याची पावडर त्याची जमिनीमध्ये जाते, त्याच्यामुळं की इतर पिकांना सुद्धा धोका पोहोचतोय.
उडून जाऊन जे आहे ते नुकसान होतं
जेणेकरून आता येणाऱ्या काळाच्या अनुषंगानं आपल्याला रोपवाटिकाचेच रोप रोपं का लावावे त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की रोपं लावल्याच्या नंतर आपल्याला निरोगी आपल्याला निरोगी प्लस दर दर्जेदार बियाणं उपलब्ध होते, जे की फाउंडेशनचा ऊस प्रमाणित केलेले बियाणं आपण आपल्या परिसरामध्ये जे प्लॉट आम्ही सर्टिफाईड केलेले आहेत आमचे ऊस विकास अधिकारी आणि शेतीच्या टीमनं, ते संबंधित शेतकऱ्यानं कोण्या कोण्या गावामध्ये नारवाडी असतील, शिरोळी असेल, कानेगाव असेल, खडका असेल, या भागामधील लोकांना असं आवाहन करण्यात येते की आम्हाला विचारून तुम्ही प्रमाणित असलेले बियाणंच तुम्ही लावा, तुम्ही बॅन असलेले ऊसाकडे लागवड करू नका, जेणेकरून आपल्या साखर उतारावर परिणाम होतो, जेणेकरून आपल्याला दरामध्ये पुन्हा येऊन प्रॉब्लेम येतो.
आणि दर्जेदार रोप जे आहे ते
साखर उताराला तर ऊसाला आपल्याला जादा भाव देता येईल.
असं सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे. आणि रोपवाटिकाचा जर ऊस लावला तर आपण रोप्याचा ऊस लावला तर एक पंच्याण्णव ते शंभर टक्के उगवण आहे आपल्याला. कांडीची जर लागवड केली तर आपल्याला किमान पासष्ट ते सत्तर टक्केच भेटते. त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त आपण रोपे लावावे. आमच्या कारखान्याच्या माध्यमातून आम्ही कारखान्यावर एक अजंता एक्झॅक्ट नर्सरीची स्थापना केलेली आहे, त्याच्यातून बेन उपलब्ध आहेत. या परिसरातले सुनील यादव प्रगतशील शेतकरी इंजिनियर झालेले आहेत, त्यांना सुद्धा केलेले आहेत उपलब्ध रोप. सगळ्यांना आवाहन करण्यात येते की जास्तीत जास्त नवीन सुधारित बेण्याची लागवड करावी.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण अ, हे ब जे आहे ते नर्सरीचं काम पाहिलेलं आहे. तर निश्चित आपण या ठिकाणाहून जर रोपं घेतले तर शंभर टक्के आपल्याला उत्पादन वाढीसाठी ह्या दर्जेदार रोपांचा जो आहे तो फायदा होणार आहे.